एक फोन कॉल आणि सत्तेच्या गलियारात खळबळ उडाली. एका आमदाराच्या आवाजात लपलेली असहाय्यता, तर दुसऱ्या बाजूला एका पोलीस अधिकाऱ्याची बेफिकीर आणि उद्धट प्रतिक्रिया. या सगळ्याने अकोल्यातल्या राजकारणात आणि पोलीस यंत्रणेत वादळ घोंगावायला सुरुवात केली. जे घडायचं होतं ते कोणालाच अपेक्षित नव्हतं, पण जे घडलं त्याने अनेकांचे मुखवटे गळून पडले. नमस्कार, मी दिव्या आणि तुम्ही पाहताय satte pe satta, म्हणजेच थोडक्यात पण महत्त्वाचं. अकोल्यातील मूर्तिजापूर मतदारसंघाचे भाजप आमदार harish pimple एका गंभीर वादात अडकले. संपूर्ण प्रकरणाची सुरुवात झाली ती गुरांच्या अवैध वाहतुकीबाबत मिळालेल्या माहितीमुळे. हरीश वाघ नावाच्या कार्यकर्त्याने आमदार पिंपळे यांना कळवलं की akola जिल्ह्यातील बार्शीटाकळी परिसरातून काही वाहनं कत्तलीसाठी गुरांची वाहतूक करत आहेत. या माहितीच्या आधारे आमदारांनी थेट स्थानिक पोलीस स्टेशनचे ठाणेदार prakash tunakalwar यांना फोन केला. या फोन संवादादरम्यान जे घडलं त्याने संपूर्ण पोलीस यंत्रणेवर प्रश्नचिन्ह उभा केला. आमदारांच्या म्हणण्यानुसार फोनवर चर्चा सुरू असताना ठाणेदार तुलनकरवार यांनी नशेच्या अवस्थेत असभ्य भाषा वापरली आणि आमदारांना थेट शिवीगाळ केली. एका जनतेच्या निवडून आलेल्या प्रतिनिधी असताना अशा प्रकारची वागणूक मिळणं हे अत्यंत निंदनीय असल्याचं आमदारांनी स्पष्ट केलं. या प्रकरणात आणखीन एक महत्त्वाचा आरोप म्हणजे पोलिसांनी संबंधित वाहन रोखूनही कथितरित्या लाच घेऊन ते वाहन सोडून दिलं. यामुळे पोलिसांवर भ्रष्टाचाराचेही आरोप झाले. आमदार पिंपळे यांनी या संपूर्ण प्रकरणाची माहिती घेण्यासाठी स्वतः पुढाकार घेतला आणि राज्याचे गृहमंत्री devendra fadnavis यांना एक ऑडिओ क्लिप पाठवली. ऑडिओ क्लिपमध्ये आमदार पिंपळे यांना शिव्या दिल्याचा स्पष्ट पुरावा असल्याचा दावा त्यांनी केला. त्यांनी गृहमंत्र्याकडे विनंती केली की अशा असभ्य वर्तन करणाऱ्या अधिकाऱ्यावर तात्काळ निलंबनाची कारवाई व्हावी, अन्यथा राजकीय पदावर असलेल्या व्यक्तींच्या प्रतिष्ठेला तडे जाईल, अशी चेतावणीही त्यांनी दिली. संपूर्ण प्रकरणाच्या गांभीर्यामुळे पोलीस विभागाकडून लगेच हालचाली सुरू झाल्या. akola police अधीक्षकांनी बार्शीटाकळी पोलीस स्टेशनचे ठाणेदार prakash tunakalwar यांची तडकाफडकी बदली केली. त्यांना पोलीस कंट्रोल रूममध्ये अटॅच करण्यात आलं आहे. ही कारवाई म्हणजे एक प्रकारे त्यांच्या अधिकारात कपात असल्यासारखीच होती. या घटनेनंतर पोलीस यंत्रणेमध्ये खळबळ उडाली असून वरिष्ठ अधिकाऱ्यांकडून या प्रकरणाची चौकशी सुरू करण्यात येणार आहे. शिवाय संबंधित ऑडिओ क्लिपची सखोल तपासणी केली जाणार असून तुलनकरवार यांच्या वर्तनाबाबत सत्य परिस्थिती उजेडात आणली जाणार आहे. या संपूर्ण प्रकरणावर प्रतिक्रिया देताना आमदार पिंपळे यांनी म्हटलं की एक लोकप्रतिनिधी म्हणून जनतेच्या समस्या पोलीस प्रशासनापर्यंत पोहोचवणं ही त्यांची जबाबदारी आहे. पण जर याच जबाबदारीबद्दल त्यांना अपमानास्पद वागणूक मिळणार असेल तर हा लोकशाहीवरच आघात आहे. त्यांनी यापुढे गृहमंत्र्यांसोबतच विधानसभा अध्यक्षांकडेही हा मुद्दा उपस्थित केला आहे. या प्रकरणात कायद्यानुसार कठोर कारवाई झाली पाहिजे, अन्यथा यापुढे आमदार आणि लोकप्रतिनिधींनीही पोलीस प्रशासनावर विश्वास ठेवणं कठीण होईल, असेही त्यांनी ठामपणे सांगितले. या घटनेमुळे akola जिल्ह्यातील राजकीय आणि प्रशासकीय वर्तुळात चांगलाच खळबळजनक संवाद सुरू झाला आहे. पोलीस अधिकाऱ्यांचं वर्तन आणि आमदारांच्या तक्रारीमुळे पुन्हा एकदा पोलीस राजकारणी संबंधाची पारदर्शकता आणि जबाबदारी यावर चर्चा सुरू झाली आहे.
अशाच महत्त्वाच्या घडामोडींसाठी पाहत राहा Satte pe Satta, म्हणजे थोडक्यात पण महत्त्वाचा, आणि आमच्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.